उकडीचे मोदक हे सर्वांनाच खूप आवडतात, पण आज मी तुमच्यासोबत एकदम वेगळी अशी रेसिपी शेअर करणार आहे. 24 तास कापसासारखे मऊ राहणारे हे उकडीचे मोदक, अजिबात भेगा न पडणारे. तर चला मंडळी, आपण या रेसिपीची सुरुवात करूया. उकडीचे मोदक बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक मोठी वाटी खिसलेला नारळ, त्याच्या अर्धी वाटी गूळ, ड्रायफ्रूट्स पावडर, वेलची आणि तूप. सुरुवातीला आपण चव बनवून घेऊया. त्यासाठी एक चमचा मी साजूक तूप घेतलेलं आहे. ते वितळलं की त्यामध्ये आपण ओलं खिसलेलं नारळ घालूया. नारळ आपण 1 ते 2 मिनटं तुपात मस्त असं परतवून घेऊया. जोपर्यंत नारळाचा ओलावा निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता, ही कढईसुद्धा कोरडी पडलेली आहे, म्हणजे ह्यातला नारळाचा ओलावा पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी गूळ घालूया. गूळ जोपर्यंत वितळत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्या गुळाच्या गुठल्या सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मंद आचेवर परतवून घ्यायचं आहे. तुम्ही इकडे बघू शकता, गूळ मस्त असा वितळला गेलेला आहे. आता आपण त्यामध्ये पाऊण वाटी काजू बदाम आणि पिस्त्याची पावडर घालूया आणि त्याचबरोबर वेलची पूडसुद्धा घालूया. आता याला आपण छानपैकी असं एकजीव करून घेऊया. इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स नाही घातले तरीसुद्धा चालेल, पण ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे चवीला एकदम मस्त अशी टेस्ट येते. आपली इकडे मस्त अशी मोकळी मोदकाची चव तयार झालेली आहे. आता आपण उकड घ्यायची तयारी करूया. त्यासाठी एका कढईमध्ये एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घ्या. त्यात एक चमचा साजूक तूप घाला. पळीच्या मदतीने ह्याला मिक्स करून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता, इकडे उकळी यायला सुरुवात झालेली आहे. हे मिश्रण उकळलं गेलेलं आहे. आता आपण त्यामध्ये 2 वाट्या तांदळाचं पीठ घालूया. मोदकाच्या उकडीसाठी मी इथे भाकरीचंच पीठ घेतलेलं आहे, जे 25 ते 30 रुपये किलोने तांदूळ विकतात दुकानात, त्याचंच मी इथे पीठ बनवून भाकरीसाठी वापरते. तेच मी आता इकडे उकडीसाठी घेतलेलं आहे. इथे तुम्ही रॅशनिंगचा जरी तांदूळचा पीठ घेतलात त्याने सुद्धा मस्त मऊसूत उकडीचे मोदक तयार होतात. आपली इकडे उकड घेऊन झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि 2 मिनिटे झाकण देऊन ठेवूया. थोडं थोडं पाणी घेऊन आपण ही उकड मळून घेऊया आणि उकड नेहमी गरम असतानाच मळून घ्यायची, त्यामुळे मोदकाला भेगासुद्धा पडत नाही. जोपर्यंत ह्या पिठामध्ये लवचिकपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्या इकडे पीठ मळलं गेलेलं आहे. आता आपण मोदकाची तयारी करूया. मोदक बनवण्यासाठी आपण इथे एक छोटा पिठाचा गोळा घेऊया. मोदकाचं पान बनवण्याआधी आपण हाताला थोडं पाणी लावून घेऊया, जेणेकरून हा पिठाचा गोळा हाताला चिकटणार नाही. आपल्या बोटाच्या मदतीने ह्या पिठाचा आपण वाटीसारखा आकार तयार करूया. तुम्हाला जर इथे जाणवलं की तुमच्या हाताला किंवा बोटाला पीठ चिटकायला सुरुवात झालेली आहे तर तुम्ही पुन्हा हाताला पाणी लावून घ्या. जर तुम्हाला ही पद्धत जमत नसेल तर तुम्ही लाटणीने सुद्धा लाटू शकता. आपल्या इकडे पानसुद्धा तयार झालेले आहे. आता आपण मोदकाला कळी पाडायला सुरुवात करूया. त्याआधी आपल्याला दोन्ही बोटांना पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ लावल्यामुळे कळी देखील छान पडते आणि आपल्या बोटाला चिटकतसुद्धा नाही. तुम्ही इकडे बघू शकता कशा पद्धतीने मी इथे कळ्या पाडते ते. मी इथे कळ्या पाडताना फक्त 3 बोटांचा उपयोग करत आहे. जो आपला बोट असतो तो मध्ये ठेवायचा आणि अंगठ्याने आणि मधल्या बोटाने चिमटी मारून घ्यायची. त्यामुळे अशा पद्धतीने ही कळी पडली जाते. तुम्ही इकडे बघू शकता. आणि तुम्ही पिठाचा वापर केल्यामुळे त्या कळ्या चिटकतसुद्धा नाही बोटाला, छानपैकी पडल्यासुद्धा जातात. अगदी नवीन शिकाऊ असतील ना ते सुद्धा छानपैकी अशा पद्धतीने कळ्या पाडू शकतील. तुम्ही इकडे बघू शकता छानपैकी कळ्यासुद्धा पाडून झालेल्या आहेत. आता आपण ह्यामध्ये मोदकाची चव भरूया. आता मोदक वळण्यासाठी आपल्याला ह्या कळ्या एकत्र आणाव्या लागतील आणि त्या आणण्यासाठी आपण खालच्या बाजूने सुरुवात करूया. हळूहळू आपण खालच्या बाजूने सुरुवात करून वरपर्यंत कळ्या एकत्र आणूया. कळ्या एकत्र आणण्यासाठी जर तुम्ही वरून सुरुवात केली ना तर तुमच्या कळ्या चपट्या होतील, म्हणून खालून घेऊन या आणि हळुवारपणे त्या कळ्या एकत्र आणण्याचा प्रयत्न करा. आपोआप तुमचं मोदक छान असा वळला जाईल. कळ्या इकडे एकत्र आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे उरलेलं पीठ आपण काढून घेऊया आणि छानपैकी असं मोदकाचं आपण टोक तयार करूया. तुम्ही इकडे बघू शकता काय सुरेख कळ्या पडलेल्या आहेत या मोदकाला. सुरुवातीला मला मोदक अजिबात वळता नाही यायचे, पण मी अशी पद्धत वापरायला सुरुवात केली ना तेव्हा परफेक्ट असे मोदक मला यायला लागले. आपल्या इकडे मोदक वळून झालेले आहेत. आता आपण पानाला साजूक तूप लावूया. आता आपण वळलेले मोदक ह्या पाण्यामध्ये बुडवूया आणि केळीच्या पानावर ठेवून देऊया. अशाच पद्धतीने आपण बाकीचे मोदकसुद्धा पाण्यात बुडवून केळीच्या पानावर ठेवून देऊया. ह्यामुळे मोदक आपले छानपैकी असे मौसूत होतात. सर्व मोदक आपण पानामध्ये ठेवलेले आहेत. आता आपण मोदक उकडण्याची तयारी करूया. त्यासाठी कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवूया. तुम्ही इकडे बघू शकता पाणीसुद्धा उकळलं गेलेलं आहे. आता त्यावर आपण ती चाळण ठेवूया. इथे मी मोदकावर केसर लावत आहे. तुम्हाला जर नसेल लावायचं तरीसुद्धा चालेल, हे अगदी ऑप्शनल आहे. आता आपण हे मोदक 15 ते 20 मिनिटे झाकण देऊन वाफ काढून घेऊया. आपली इकडे 15 ते 20 मिनिटेसुद्धा झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मोदक छान असे फुलले गेलेले आहेत आणि एक सुद्धा चीर किंवा भेगा पडली गेलेली नाही आहे मोदकाला.
आणि हे मोदक एकदम साध्या भाकरीच्या पिठातून बनवले गेलेले आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तांदळाच्या भाकरीचा पीठ, त्याने सुद्धा तुम्ही हे मोदक बनवू शकता. फक्त पीठ मळताना पूर्ण मळून घ्या, म्हणजे तुमचे देखील मोदक मस्त असे मऊसूत कापसासारखे बनतील. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात रहा. धन्यवाद.